नमस्कार. सुरुवातीलाच पावसासंदर्भात महत्त्वाची अपडेट येत आहे. ही अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आता लगेच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. यवतमाळ जिल्ह्यातील भाळूगाव तालुक्यातील विखल गोंधळी या गावामध्ये गारपिटीसह मुसळधार पाऊस झाला. यामुळे तूर, हरभरा, गहू, भाजीपाला पिकाचे नुकसान झालं आहे. वर्धा जिल्ह्यातील देवळी तालुक्यात गारपीट झाली आहे. चना, गहू पिके संकटात सापडली आहे. वर्धा जिल्ह्यातही अवकाळी पाऊस. वर्धा जिल्ह्यामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं. वर्धाच्या देवळी तालुक्यात पावसाची हजेरी लावली, तर काही तालुक्यात गावांना गारपिटीचा चांगलाच तडाखा बसला आहे. गारांच्या पावसाने पिके जमीनदोस्त झाली आहेत. देवळी तालुक्यातील भेंडी, चळणी, अकोली, लोणी, आगरगाव या भागात सर्वाधिक पाऊस झाला असून गव्हाचे, तुरीचे मोठे नुकसान झाले आहे. आज सकाळपासूनच वर्धा जिल्ह्यात ढगाळ वातावरण आहे. दुसरीकडे राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार झालं आहे. विदर्भासह मराठवाड्याला येलो अलर्ट दिला आहे. आज विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा इशारा दिला आहे. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात आजपासून पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाड्यातील जालना, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात आजपासून कोसळणार काही भागात पाऊस. तर राज्यातील हवामान कसं असेल? पुणे हवामान विभागाचे प्रमुख के एस होसळीकर यांनी सोशल मीडियावर माहिती दिली आहे. मराठवाड्यातील संभाजीनगर, बीड, नांदेड आणि लातूर या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता त्यांनी व्यक्त केला आहे. तर जालना, हिंगोली, परभणी वादळी वाऱ्यासह हलका मध्यम पाऊस होईल. जळगाव, पुणे, सांगली आणि सोलापुरात हलक्या पावसाचा अंदाज राहील. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.